तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बाही डिझाईन करणार आहोत. जरीचा धागा लावून करणार आहे आपण ही डिझाईन. मी हे बघा बाही काढून घेतली आहे. पहिली आपण जशी काढतो तशीच काढून घ्यायची. मी पहिली ब्लाऊजवर करणार आहे आणि नंतर मी अस्तर जॉईन करणार आहे. हा बघा, ही जरी घेतली आहे मी, जरीचा धागा. हे बघा, मी हे बॉबिनमध्ये भरून घेतलं आहे. तर हे थोडंसं लूज करायचं इकडे, तर आपला धागा व्यवस्थित येईल पटकन. आणि वरती मी साधाच आपला धागा लावला आहे. आता पाठच्या साईडने आधी मार्किंग करून घेऊया. पहिला मध्य काढायचा याचा. आता आपण एक एक इंचावर मार्किंग करून घ्यायची पहिली, मध्यावरून 1 इंचावर. आता वरून पण एक एक इंचावर मार्किंग करायची. हे बघा, अशी मार्किंग करून घेतली आहे. आता आपण क्रॉस लाईन मारायची, मध्यावरून हा एक सोडून इथे मारायची आहे. थोडंसं मागे पुढे झालं तरी चालेल, कारण की आपण बाहीला आकार दिला इथे. हे बघा, आपली मार्किंग करून झाली आहे. मी इकडून सुरुवात करते पहिली. बरोबर बॉर्डरच्या इथे घेऊन यायचं आहे हे धागा. शिलाई हळूहळू मारायची, कारण की हा धागा थोडा अटकतो जाड असल्यामुळे. आता परत आपण इकडूनच सुरुवात करायची आहे. आपण अशीच सगळीकडे मारून घ्यायची आहे पहिली.
हे बघा, अशी आपली मारून झाली आहे. आता आपण क्रॉस मारायची आहे. आपली हे बघा जरी लावून झालेली आहे. आता आपण याला अस्तर जॉईन करायचं आहे. पहिला आधी आपण धागा हा का चेंज करूया बॉबिनचा. आता हे टाईट करून घ्यायचं आहे पहिलं. आता पूर्ण अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. आता आपण याला लेस लावून घ्यायची आहे.
हे बघा, आपली लावून झाली आहे लेस. आता आपण याला तुम्हाला डायमंड लावायचे असेल तर डायमंड लावा. हे चिटकवायचे आहेत गमानी. हे बघा, हा गम घेतलाय मी. हे बघा, मी हे पूर्ण असे लावून घेते. हे बघा, मी पूर्ण लावून घेतले ते. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर LIKE करा, COMMENT करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.